वेंगुर्ला नगर परिषद हद्दीतील विविध विकास कामांची लोकार्पण आणि भूमिपूजन मंत्री केसरकर यांच्या हस्ते पार पडली. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते वेंगुर्ला नगर परिषदेच्या विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन पार पडलं. मंत्री केसरकर यांनी वेंगुर्लेचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर तसेच येथील प्रसिद्ध देवस्थान श्रीदेव मानसेश्वराचं दर्शन घेतलं. यावेळी येथील मांडवी जेटीचं विकसन करणं हे काम महाराष्ट्र प्रादेशिक पर्यटन अनुदान योजनेतून मंजूर झालेलं आहे. यासाठी 50 लाखांचा निधी प्राप्त झालाय. या जेटीची लांबी 14.70 मीटर असून रुंदी 9 मीटर आहे. या जेटीचा फायदा स्थानिक मच्छीमार पर्यटकांना होणार आहे. या कामाचं केसरकर यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. यानंतर महाराष्ट्र अग्निसुरक्षा अभियान अनुदान योजनेतून नूतन अग्निशमन वाहनाची खरेदी करण्यात आलेली असून याचं लोकार्पण मंत्री केसरकरांच्या हस्ते झालं. यामध्ये 5000 लिटर क्षमतेची पाण्याची टाकी, 1000 लिटर क्षमतेची फोम बेस टाकी, 40 फूट उंचीची शिडी, जादा पंपाची व्यवस्था, मॉपर, 2 गन पाईप आणि 2 अतिरिक्त पाईप लावून आग विझवण्यासाठी वापर करता येतो. तसेच या अग्निशमन केंद्राचं विकसन करणं या कामासाठी वैशिष्ट्यपूर्ण अनुदान योजनेतून 60 लाखांचा निधी प्राप्त झालेला आहे. यात स्ट्रक्चरल डिझाईन करून अग्निशमन केंद्राचं खराब झालेले पत्रे बदलणं, आकर्षक रंगकाम करणं, अग्निशमन वाहनाचे पाऊस आणि उन्हापासून संरक्षण व्हावं यासाठी व्यवस्था निर्माण करणं या कामाचं भूमिपूजन करण्यात आलंय. तसेच वैशिष्ट्यपूर्ण अनुदान योजनेतून वेंगुर्ला नगर परिषद हद्दीतील विविध भागात पथदीप पोल बसवण्यात आले. शहरातील रस्त्यावरील स्ट्रीट लाईट संदर्भात विशेषतः पावसाळ्यात झाडे पडून लाईट नसण्याच्या समस्या कमी होणार आहे. या 60 वॅट क्षमतेच्या LED लाईटसह 7 मीटर उंचीचे आकर्षक 181 पोल आहेत. या कामाचे तसेच नाटककार मधुसूदन कालेलकर बहुउद्देशीय सभागृहामध्ये सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित करणं या कामाचं लोकार्पण, तर व्यायामशाळा इमारतीचं विकसन करणं, वेंगुर्ला नगर परिषद हद्दीतील पिराचा दर्गा येथील स्मशानभूमीचं सुशोभीकरण करणं या कामांचं भूमिपूजनही मंत्री केसरकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यानंतर मंत्री केसरकर यांनी येथील नूतन बॅरिस्टर पै मेमोरियल समुदाय केंद्राच्या कामाची पाहणी करून विविध सूचना केल्या. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर, नगर परिषदेचे प्रशासक हेमंत निकम, मुख्याधिकारी परितोष कंकाळ, शिवसेना तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, जिल्हा संघटक सुनील डुबळे यांच्यासहित इतर मान्यवर उपस्थित होते.
चांगल्यात चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत या दृष्टीने आपण वेंगुर्ल्याला सुद्धा जे मँग्रोव्ज आहेत तिथे एक स्पेशल जेटी देतो. महिला मँग्रोव्जमध्ये जात असतात आणि पर्यटकांना मँग्रोव्ज दाखवत असतात. त्यांना इलेक्ट्रिकल म्हणजे इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या होड्यासुद्धा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याच्याचबरोबर 50 लाखाची ही नवीन जेटी झाल्यानंतर तिथं असलेल्या पर्यटकांना जोपर्यंत ती होडी पुन्हा येत नाही तोपर्यंत बसण्याच्या सुविधासुद्धा केलेल्या आहेत. त्याच्याचबरोबर नवीन अग्निशमनाचं 80 लाख रुपयाचा जो बंब आलेला आहे त्याचे आज लोकार्पण केलेलं आहे. 2 स्वच्छतेच्या गाड्यांचं केलेलं आहे आणि जी शेड आहे अग्निशमन दलाची त्याच्यासुद्धा नूतनीकरणाच्या कामाला आज प्रारंभ होतो. अनेक कामं ही वेंगुर्ल्यामध्ये होत असताना वेंगुर्ल्याचे सुपुत्र बॅरिस्टर नाथ पै यांचं स्मारक, अतिशय सुंदर असं स्मारक वेंगुर्ला इथे साकार होत आहे. येत्या 7-8 दिवसात त्याचं काम पूर्ण होईल, त्याचीसुद्धा पाहणी आता केली, लवकरच याचं लोकार्पणसुद्धा करण्यात येईल. एका विशिष्ट गतीने या मतदारसंघाचा विकास होतो आहे आणि माझी खात्री आहे की महाराष्ट्रातला सर्वाधिक सुविधा असलेला हा मतदारसंघ बनेल याची मला खात्री आहे. वेंगुर्ल्यामध्ये स्वागतासाठी जी कमान उभारलेली आहे तिथून बंदरापर्यंत एकंदर 180 डेकोरेटिव्ह पोल बसवले जाणार आहे आणि जवळजवळ 1.75 कोटी रुपयाचं हे काम आहे आणि माझी खात्री आहे की याच्यामुळे सुंदर अशा वेंगुर्ल्याचं सौंदर्य अधिक उजळून निघेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.